Good evening friends, royal pro ट्रेडर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे अठरा एक दोन हजार सव्वीस, सात वाजून पंचावन्न मिनिट झालेत आणि आज रविवार आहे. आज आपण बाकीचे मार्केट्स बंद होते, फॉरेक्स मार्केट बंद होतं, इंडियन मार्केट बंद होतं, बाकी यू एस मार्केट पण बंद आहे रविवार असल्यामुळे. फक्त crypto market चालू होतं. crypto मार्केटमध्ये आज आपण ट्रेड केलेले आहेत. काल पण बाकीचे मार्केट्स बंद होते. काल पण crypto मध्ये आपण ट्रेड्स घेतलेले, त्याचे टार्गेट झाले का, स्टॉप लॉस गेलेत का, काय झाले ते पण आपण एक्सप्लेन करणार. आजचे पण आपण ट्रेड बघणार आहे. आज चांगली मोमेंटम आली, म्हणजे आज संडे होता, थोडंसं मोमेंटम कमी असते, लिक्विडिटी कमी असते, कारण खूप सारे लोक सुट्टीवर असतात, सॅटर्डे संडे ट्रेड करत नाहीत, तरी पण आपण केला. बघा तुम्हाला कळेल की सॅटर्डे संडे पण तुम्ही ट्रेड करू शकता. म्हणजे खूप सारे लोक म्हणतात सॅटर्डे संडे नाही ट्रेड करत, भरपूर करू शकता. तुमच्याकडे जर चांगली टेक्निक असेल, चांगला स्ट्रॅटजी किंवा सेटअप असेल तर तुम्ही ट्रेड करू शकता शंभर टक्के. रिस्क मॅनेजमेंट करता येत असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही टायमिंगला ट्रेड करू शकता. तुमच्या हातात आहे, तुम्ही कधी ट्रेड प्लेस करायचा, कुठला स्टॉप लॉस ठेवायचा, कोणतं टार्गेट ठेवायचं हे तुमच्या हातात आहे. हे शिकण्यासाठी बघा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि crypto market चोवीस तास चालू होतं, तुम्ही कधीही ट्रेड करू शकता. जॉब करत असाल, कॉलेज करत असाल किंवा एखादा बिझनेस करत असाल, ते करत करत पण करू शकता. हे Indian Indian government authorise legal आहे. ठीक आहे, बघूया आता ट्रेड bitcoin चा. आता आपण ट्रेड बघू. bitcoin मध्ये बघू शकता इथे bitcoin चा चालू आहे ट्रेड. इथे आपल्याला बाय सिग्नल आलेलं आहे सकाळी आठ वाजता. ह्या झोनला बाय सिग्नल आलेलं आहे, आपण इथं बाय घेतलेलं आहे. हा बायची प्राइस आहे आणि ह्या झोनच्या खाली एक्झॅक्टली आपण स्टॉप लॉस लावलेला आहे आणि लो पण आहे आजच्या दिवसाचा. याच्या एक्झॅक्टली आपण इथं लोला आपण स्टॉप लॉस ठेवला आणि हा टार्गेट ठेवला आहे रेजिस्टन्सचा. आणि इथं फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक केली. फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक करण्याचं इथं भरपूर वेळा रेजिस्टन्स घेतलेला आहे आधी मार्केटने, काल पण आज पण, म्हणून आपण इथं फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक केली. इथे आपल्या क्वांटिटी बुक झाली फिफ्टी पर्सेंट या टायमिंगला अकरा पंधराला. त्यानंतर आपला रिस्क फ्री ट्रेड, त्यानंतर खाली आला तरी आपल्याला स्टॉप लॉस गेलेला नाही. स्टॉप लॉस आपला खूप खाली होता ह्याच्या झोनच्या. इथे एक डबल झोन भेटला, इथं पण एक बाईंग सिग्नल भेटला, पण आपण ऑलरेडी एका ट्रेडमध्ये होतो त्यामुळे दुसरा घेतला नाही. एखाद्या फ्रेश एंट्री करायची म्हणजे तिथं इथं करू शकत होता आणि वरचं टार्गेट लावू शकत होता. तर बघा एंट्री कशा भेटतात, चांगलं मस्त एंट्री भेटतात. आणि स्टॉप लॉस होता आपला ब्याण्णव पॉईंट दोनचा, ब्याण्णव त्र्याण्णव पॉईंटचा, त्याच्या अगेन्स्ट आपण चारशे बत्तीस पॉईंटचं टार्गेट ठेवलेलं आणि अजून काही टार्गेट अचीव झालं नाही, गेलाय वरती पण अजून थोड्यात राहिलेलं आहे आपलं टार्गेट. बघू आता होतंय का अचीव का, आपला कॉस्ट टू कॉस्ट जातो, कॉस्ट टू कॉस्ट नाही आपला इथून फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी इथं बुक केल्यात राहिलेल्या त्या ह्याचा फिफ्टी पर्सेंटचा ब्याण्णवचा स्टॉप लॉस जातो का बघूया आपण. तर इकडे बघा आपण लॉसमध्ये का जाणार आहे रिझन बघा, म्हणजे इथं आहे ना ब्याण्णव पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवला आणि आपण फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी दोनशे पासष्ट पॉईंटला बुक केले, म्हणजे कसाही आपला हा ट्रेड लॉसमध्ये जात नाही. ह्यासाठी रिस्क मॅनेजमेंट कशी करायची असते, ट्रेड कसा रिस्क फ्री करायचं, हे सगळं सांगितलं जाणार आहे आपल्याला, शिकवलं जाणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायचा, आयडिया येत जाईल तुम्हाला.
थोडी थोडी, म्हणजे कुठे आपण फिफ्टी पर्सेंट बुक करायचं, स्टॉप लॉस कुठे, टार्गेट कुठे, हे सगळ्या गोष्टी करतील. हा झाला आजचा ट्रेड. आता कालचा कालचा ट्रेडचं तुम्ही गंमत बघा. काल बघू शकता, काल आपण इथे एंट्री घेतलेली. काल तुम्ही इथे एक रजिस्ट्रेशन झोन होता रेड कलरचा, कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, नसेल बघितलं जाऊन बघा आपला व्हिडिओ कालचा. इथे रजिस्ट्रेशन झोन होता आणि इथे एक्झॅक्टली बघू शकता अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाचचा आपला स्टॉप लॉस होता आणि आपण त्याच्या अगेन इथे फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी ठेवलेली, एक्झॅक्टली इथे केलेली, खाली आलेली आहे, सॉरी, इथे फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक केलेली. तर हा ट्रेड आपला लॉसमध्ये गेला. का गेला त्याचं रिझन लॉसमध्ये नाही, सॉरी स्टॉप लॉस गेला, लॉसमध्ये नाही गेला. इकडे बघ, हा आपण हा फुल टार्गेट ठेवलेला, हा लो ठेवलेला, हा वाला लो आहे ना, ह्याचा इथे आसपास आपण टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणजे आपण अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाचचा स्टॉप लॉस ठेवला, त्याच्या अगेन सातशे चोपन्नचा टार्गेट ठेवलेला आहे, पण तो काय आपला अचीव झाला नाही. आलं मार्केट खाली, पण इथूनच रिव्हर्सल झालं. बट आपला इथे बघा तुम्ही, इथं आपला अठ्ठ्याहत्तर रुपयाचा स्टॉप लॉस ठेवलेला आपण, आणि इथे आपण किती पॉईंट बुक केले, ऑलमोस्ट एकशे सदुसष्ट, एकशे सत्तर पॉईंट. म्हणजे कसाही हा आपला लॉसमध्ये नाही आहे, काही ना काहीतरी प्रॉफिटमध्येच आहे ट्रेड, बघू शकता. नंतर मार्केट इथून पण खाली आलं. आज मॉर्निंगचं तर पाहिलाच तुम्ही. इथेरियम, इथेरियमला आपण काल ट्रेड केला नव्हता, कारण की काल हा काय म्हणतात ते bitcoin सेलिंगमध्ये होतं आणि इथेरियम बाईंगमध्ये होतं, तेव्हा आपण काल इथेरियममध्ये एकही ट्रेड केलेला नाही. आजचा बघा, आज आपल्याला मॉर्निंगला आठ पंधराला इथं बाईंग आलेलं आहे. अर्ली मॉर्निंग उठल्या उठल्या म्हणजे उठल्या उठल्या अर्ली मॉर्निंग आलेलं आहे. हा डबल कन्फर्म, हा पहिला झोन होता, त्याच्यावरती आणखीन एक सपोर्ट झोन क्रिएट झाला आणि तिथे एक्झॅक्टली बाईंग कॅन्डल बनली. कॅन्डल पण छान होती. स्टॉप लॉस बघा पाच पॉईंट बत्तीसचा स्टॉप लॉस होता, इथं आपण स्टॉप लॉस लावला, इथं आपण हाफ क्वांटिटी बुक केल्या. इथं हाफ क्वांटिटी बुक करायच्या म्हणजे इथे बघा, इथे दोन वेळा इथं रेजिस्टन्स होता, त्यामुळे हा इथं हाफ क्वांटिटी बुक केला आणि हा इथं फुल टार्गेट ठेवलेली ही लाईन नाही की हे हाय होता. एक्झॅक्टली बघू शकता तुम्ही आता इथे अचीव झाला सात हजार नऊ मीटर. हा पण ट्रेड आपला क्लोज झालेला आहे, हंड्रेड पर्सेंट क्वांटिटी. त्याच्यात बघा one is to five point thirty one, म्हणजे ऑलमोस्ट साडेपाचचा रिस्क रिवॉर्ड झाला, वन is to फायच्या वरतीच झाला आपला रिस्क रिवॉर्ड. हा पण पॉझिटिव्हमध्येच आहे. आता सोलाना, सोलानामध्ये आज आपण ट्रेड केला ना, खूप सारं चॉप होतं हे सेलिंगमध्ये bitcoin आणि इथेरियम बाईकमध्ये, त्यामुळे आपण मार्केटच्या अगेन्स्ट ट्रेड घेतलेलाच नाहीये. काल बघा, काल bitcoin सेलिंगमध्ये होता, आपण इथेरियमला बाईंगला घेतला नाही, तसंच सोलानाला सेलिंगला नाही. काल बघा इथेरियमला सेलिंगला एंट्री भेटली, ते एक रेजिस्टन्स झोन होता, एक्झॅक्टली इथं आपण एंटर केलं, याच्यावरती स्टॉप लॉस लावला आणि हे टार्गेट आलं. इथं फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक केली आलोच्या तिथे, इथे इथे फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी बुक केलं. त्यानंतर मार्केट बघा आपलं टार्गेट इथे अचीव झालं का पाहिलं, हा इथे हंड्रेड पर्सेंट क्वांटिटी बुक केलं आपण, वन is to थ्रीचं इथला पण झालेलं. त्यामुळे आपले फक्त bitcoin चा एक म्हणजे फिफ्टी पर्सेंट क्वांटिटीचा स्टॉप लॉस गेला तर तो पण प्रॉफिटमध्येच गेला. बाकी सगळे आपले हंड्रेड पर्सेंट ट्रेड प्रॉफिटमध्येच आहे. हे शिकायचं असेल कोणाला तर व्हॉट्सअपला आपल्याला मेसेज करा, आपल्या टेलिग्राम कम्युनिटीला जॉईन व्हा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, त्याचबरोबर आपल्याला मेसेज करा काय कोणाला शिकायचं असेल काय असेल तर. ठीक आहे, thank you.